बँकेच्या चोरीत चोरी गेलेले सोने परत द्या असे म्हणत पिंपरखेड तालुका शिरूर जिल्हा पुणे येथील बँक ऑफ महाराष्ट्र समोर बँक खातेदारांनी आज आंदोलन केले. त्यामुळे बँकेचे कामकाज पूर्णपणे बंद पडले आहे. चार वर्षापूर्वी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा पिंपरखेड येथे जबरी चोरी झाली होती. या चोरीमध्ये रोख रक्कम, दागिने यांची चोरी झाली होती. त्या चोरीतील आरोपींना पोलिसांनी पकडले असून मुद्देमालही जप्त केला आहे. तरीही बँकेत सोने तारण कर्ज घेतलेल्या कर्जदारांना त्यांचे कर्ज भरून घेतले जात नाही आणि त्यांचे दागिने परतही दिले जात नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना, खातेदारांना गरज नसताना सोने तारण कर्ज वापरावे लागत आहे आणि आपल्या कष्टाचे सोने परत कधी भेटणार या चिंतेत हे खातेदार आहेत. बँक, तहसीलदार, पोलीस स्टेशन यांच्याकडे वारंवार तक्रार करून मागणी करूनही चार वर्षे उलटून जाऊनही गहाण ठेवलेले सोने बँकेकडून परत न भेटल्याने आज खातेदारांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या दारातच आंदोलन केलंय.
आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आले.
आम्ही चार वर्ष हिंडतोय, आम्ही येडे का?
ऐका
आमच्या बायका सोडून जायची पाळी, आमचं परपंच मग बिघडले.
साहेब, आम्ही दोन गेलोय.
हा, खरंच आहे.
काय
अहो, दिलेलं नाही खरं साहेब. माझी बहीण मग सहा महिने झाले माझ्या घरी येत नाही.
हो, घ्या यांच्याकडून लिहून म्हणा किती दिवसात देणार आहे आणि याच माफ होतंय सगळं म्हणून घ्या.
ऐकून घ्या, दहा
आणि किती दिवसात देणार तुम्ही?
काहींचा संसार उद्ध्वस्त झाले की या कोर्टाने.
चार वर्ष झाली आम्ही दोन दोन गेलो.
घ्या लिहून, चला.
हा, इथं आहे आमचं.
हा,
काहीच नाही दिलं. कोणाला फक्त दाखवलं आम्हाला.
बँक चार वर्ष काय करते, झोपली का तिकडं? हा? निकाल लागा ना कुठंच काय व्हायना.
आमचं व्याज बंद करा ना, राहून द्या सोला. लेखी करून घ्या आमच्याकडून काही. ज्यावेळेस आहे ना आम्हाला दाग द्या, आमच्याकडून शंभर रुपये स्टॅम्प लिहून घ्या.
आम्ही जाऊ शकत नाही, आम्हाला जबाबदार बँक आहे.
हा, अहो कसं काय करता?
आम्ही बँकेत धरून व्याज भरतोय.
आमचं सोनं तुम्ही व्याज घेता ना, दुसरं काय घेता?
आम्ही काय दाखवतो? आता तयारच केली नाही तुमच्या साहेब,
वकील लावायला पैसे
अजिबात कुणीच तयार होत नाही.
आम्ही तुमच्या तयारच केली नाही.
हा, लिलाव केला जातो आमचा. जर आम्ही व्याज मुद्दाम नाही भरले तर म्हणतात आम्हाला नु- खाती बंद केल्यात आमची बँकेने, ट्रान्झॅक्शन बंद केलं आमचं.
मग तेव्हा हेच माझा
हा.
वर्षे वर्षे आमची खाती बंद केली.
कलेक्टरकडे गेलो, ते म्हणजे आम्ही साहेबांना बोलून घेतो, ते थांबलं.
त्यांनी त्यांनी यावा इथं, त्यांनी सांगावं आम्हाला, आम्हाला
मंत्र्यांकडे गेलो, दोन
किती दिवसात देणार आहे ते
व्याज बंद करा, व्याज
दिवसात
स्टॅम्पवर लिहून द्या, किती
व्याज बंद
ते
दिवसात निकाल लागतोय म्हणून.
करा, आमचं दाद द्या.
आता निकाल नाही.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.